हो साहेब, हो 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 म्हटलं ना मी, मला 6 महिन्याची मुदत द्या तुम्ही. 6 महिन्याची मुदत द्या फक्त, फक्त 6 महिन्याची मुदत पाहिजे. मी पूर्ण फेडून टाका, पूर्ण देऊन देईन मी. नाही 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 सर, नाही, असं नको करा, असं करूच नका तुम्ही, असं नको करा. आणि सर हे पहा, मी 6 महिन्याची मुदत द्या फक्त, 6 महिन्याची. 6 महिन्यात नाही फिटवलं तर मग करा तुम्ही काय कारवाई करायची आता, पण 6 महिन्याची मुदत द्या फक्त. 6 महिन्यात मी पूर्ण चुकता करतो. हो सर, हो, नक्की नक्कीच नक्कीच सर, नक्कीच. फक्त 6 महिन्याची मुदत द्या फक्त. हो हो सर, चला ठीक आहे सर. कोणाला दुसऱ्याला फोन नको लावा सर, ठीक आहे. हो. आतापर्यंत काळजीनं चुकून दिलो असतो 10-10, 10-10, 20-20 हजार, तर हे नोबत नव्हती आली, नसती आली. आता खूप त्रास देऊन राहिले ते आता.
काय कोणाचा फोन आलता? काय काय मग बोलून राहिले तुम्ही? 6 महिन्यात चुकता होतो काय होय?
हे पाय, हे पाय, आली तू पर झालं बा. गायत्री, तू एवढी मदत कर बा माईवाली, माई थोडीशी मदत कर तू. हं? थोडीशी मदत कर माईवाली.
कायच्याबद्दल वा? काय मदत कर म्हणता तुम्ही मला? हं? कायची मदत करू?
मी लोन घेतलं होतं क्रेडिट कार्डमधून, तो आजपर्यंत मी फेडलो नाही, म्हणजे एकही हप्ता मी दिलो नाही, देणंच नाही झाला. घरचंच एवढं खर्च येते तर देणंच नाही झाला. म्हटलं देईन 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 करून राहिलंच राहिलं, राहिलंच राहिलं. आता त्याचे फोन येऊन राहिले गायत्री, तो आता सोडणार नाही ते, शिवाय देते, कधी घरी येऊन धपकतील. तो पाय बा गायत्री, जरासं मदत कर जराशी. असं ना तुझ्यापाशी, तुझ्या पगार तर मी घरात मागत नाही. हं? तुझ्या पगार तर वाचून राहते तुला, तो then जराशा एखादा लाख दे ना, देऊन देतो 1 लाख, बाकी व्याज लागन तर राहू देतो.
हा, मी एवढी पायी पायी वाचून पैसा वाचवतो हा, कोणासाठी? तुमचे लोन भरासाठी, कर्ज भरासाठी? हा, मी नाही देत बिलकुल. मला मा चिंकीचं भविष्य उज्वडाचं आहे, तिच्यासाठी करून राहिली मी, तुमच्या कर्जासाठी करून राहिली का मी? मी नाही देत. आणि ते लोन कायच्यासाठी घेतलं होतं तुम्ही? मला तर माहित बी नाही.
अरे पण आपल्या घरासाठीच तर घेतलं होतं. आपल्या आपण सामना नाही बांधला का मागच्या 6 महिन्यात? 6 महिन्या पहिले सामना नाही बांधला का आपण? तो त्याच्यासाठीच तर घेतलं होतं. कोणता मी दारू पेलो, जुवा खेळलो? आपल्याच घरासाठी घेतलं होतं ना.
मला चांगलं होतं का तुम्ही? हा, मला तर माहित बी नाही. म्हणत होते बाबा न दिले पैसे, बाबा न लावले पैसे, हा बाबा न लावले पैसे म्हणत होते सामन्यासाठी. आणि आता म्हणता लोन घेऊन सामना बांधला म्हणता. हा, खोटं नाटं बोलता काही बी.
रे गायत्री, तेवढा सामना बांधायला 2 लाख लागले. 1 लाख बाबा जवळचे, 1 लाख मा. म्हटलं मी देतो 1 लाख, तो माझ्याजवळ काही होते नाही, तर मी लोन घेतलं, म्हणजे चुकून टाकून, तर चुकूनच नाही झालं. तो then जरासं आता नवऱ्यासाठी एवढंही नाही करत काय? काय त्यासाठी पैसा जमा करतो?
मी या पोरीच्या भविष्यासाठी करतो, तुमच्या कर्ज फेडायसाठी नाही करत. तुमचं कर्ज तुम्ही पाहत बसा, तुमचे लोन तुम्ही पाहत बसा, मला नको सांगा. कायच्यासाठी बोंबलून राहिले बापा हे सकाळ सकाळी दोघंही जण? ये काम ना धंदा, हा काम करत नाही काही, नोकरी जाते ते बी तो बी नोकरी जाते आणि बोंबलते कायच्यासाठी बापा? झगडं कायच्यासाठी करते?
चिंकीच्या भविष्यासाठी आहो ना मी, पण आता माय तर भविष्य पाय पहिले. हा, ते लोक कुठेही पाहतील ना, मला मारतील तर मग मग काय करशील चिंकीचं भविष्य? आणि तिचं भविष्य आपण दोघं मिळून उज्ज्वल करूच. हा, आताच तर दे, मी तुला देऊन देईन ना वापस.
आता भरून देतो ना, मी 6 महिन्याची मुदत मागलो. हा तर 2-3 महिन्यात तरी दे, नाही काही तर तुझा पगार तरी दे. मग माझा पगार घरात खर्च आणि तुझा पगार तरी मला लोन भरायला दे.
मी नाही देत पण मी नाही देत, माहिती आहे तुम्हाला. एक वेळा आदत पडली तुम्हाला का बस तुम्ही तसंच करत राहाल, मग लोनच घेत राहणार, लोनच घेत राहणार. मी तुमच्या कामाला जाऊन मी तुमचे लोनच फेडत फेडत राहू. मी का तुमचे लोन फेडासाठी, कर्ज फेडासाठी का नोकरी करतो का? काय हो, काय झालं गायत्री? हा लंक्या काय होय, काहून एकामेकाले डसाले धावून राहिले दोघे जण? आई पा बरं, यायले समजावून सांगा बरं, पा बरं. यायनं कर्ज घेतलं म्हणते म्हणतो क्रेडिट कार्ड मधून, आणि मला म्हणते तू दे म्हणते पैसे म्हणते. मी काय देऊ? यायनं घेतलं कर्ज, मला माहित नाही, सांगलं नाही, हुंगलं नाही, आणि मी काय देऊ? तुम्ही सांगा. लंकेश, कायच्यासाठी घेतला तू कर्ज? काय काम पडलं होतं तुला?
आई हे पाय, मी काही स्वतःच्या अय्याशीसाठी कर्ज नाही घेतलं होतं ते, आणि दारूतनं जुव्यात नाही उडवलो. आपण घरचा सामना बांधला ना आपण 6 महिने पहिले, त्याच्यातच गुंतले पैसे, त्याच्याचसाठी घेतलो मी. बाबापाशी तर 1च लाख होता, तर आपल्या सामना बांधायला किती लागले?
हो 2 लाख लागले ना, त्या बाबांना तर दिले ना 2 लाख ना, जेवढे लागले तेवढे त्या बाबांना दिले ना.
नाही नाही आई, बाबाचा 1 लाख लागला आणि माया 1 लाख लागला. मी कुठून आणलो पैसे? मी कर्ज काढलो तेव्हा दिलो. मी म्हणलं आता बाबाचेच काय 2 लाख रुपये खर्च करू म्हटलं, मी बी 1 लाख रुपये देतो म्हटलं घराच्या सामना बांधासाठी. तो 1 लाख तुम्ही लोन काढलो होतो, कर्ज घेतलो होतो. तर तेच कर्ज आता मी 6 महिन्यापासून घरचेच खर्च खूप आहे, हे तर इथं एकही पगार देत नाही, एकही पैसा देत नाही, पुरा बँकेत ठेवते. मग माझेच पैसे घरामध्ये खर्च होते ना, तर माझ्या काही चुकवणं झालं नाही. तर आता इथे म्हणतो ते पगार दे 2-3, चुकून देतो अर्ध तरी, तर नाही म्हणून राहिली ते.
हा हो गायत्री, असं राहते काय? हा असं साथीदार राहते काय? हा साथीदार बायको कशाला म्हटलं जाते, बायको कशाला म्हटलं जाते म्हणलं? हा नवऱ्याच्या संकट काळामध्ये जे बायको कामी येते तेच खरी साथीदार, तेच खरी बायको. आणि तू म्हणतो देत नाही आणि त्याला धरून घेऊन गेले म्हणजे मग पैसा घेऊन खाशील का? आई पण मी पैसा कायच्यासाठी वाचवतो? मी माझ्या पोरीच्या भविष्यासाठीच वाचवतो ना. मी कुठं नेऊन नेतो का मी? मग यायला काय असं कर्ज फर्ज काढाव, काय असं कराव? नाही होतं तर नाही नाही बांधते. जरुरी होतं का सामना बांधलं? 1 लाखात जेवढं होतं तर तेवढंच करते. कर्ज काढून घर बांधणं काय चांगलं वाटते काय? हा खरी गोष्ट आहे काय? भरणं होते तर काळा, नाही तर नाही काळा. ते काय करा तुम्ही, मी नाही देत पैसा. एक यायचा कर्ज येईन करावं, येईन फेडा, जावा तिकडे.
पाय आई किती कठोर आहे अशी करते.
थांब, तू चिंता नको करू, मी त्या बाबाले म्हणतो, त्याच्या जवळ असून तर ते देतील काही 50-60 हजार रुपये. आणि एका अर्थानं तिचंही बरोबर आहे. तू कायले कर्ज काढला? 1 लाखात जेवढं जसं होतं तसं केलो असतो, नाही तर 6 महिने अजून थांबलो असतो, पैसा जमा झाल्यावर केलो असतो. घ्या करून घ्या तुम्ही, नाश्ता करून घ्या आता.
गेले का दोघे जण?
हो गेले, दोघे जण गेले, नाश्ता केला आणि डबे बांधून गेले. त्याचं करून द्यायला लागते पहिले, आणि मग ते चालले जाते त्याच्या नोकरीवर, मग आपलं होत राहते घरी.
हो ना, उठले तेव्हापासून बाजार बाजार मानते घरामध्ये, कल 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 कल, जसे साऱ्या दुनियातून येत नाही जाते दोघे जण नोकरीवर. हा तसे करते घरामध्ये, बाहेर निघायची इच्छा नाही होत आपल्या खोलीमधून. ते राहिले घरामध्ये दोघंही का, ते गेले का शांत लागते बा घर जरासं. आज कायच्यासाठी वय, कायच्यासाठी ओरडत होते, चिल्लावत होते, दोघं दोघं चिल्लावत होते बा. मी आपल्या बाहेर चाललो गेलो मग.
अहो ते काय म्हणते, याले लंक्याले फोन येऊन राहिले.
फोन येऊन राहिले कायचे?
ते आपलं लोन लोन घेतलं म्हणते बापा त्यानं, कोणतं लोन घेतलं तर आता ते लोक आता जबरदस्ती करून राहिले म्हणते, मागून राहिले म्हणते दे दे, तर त्याला त्रास देऊन राहिले म्हणते आता फोन. तर तो तिले म्हणून राहिला होता गायत्रीले का तू दे बा ते पाचचे पैसे जराशे, मग मी देऊन देईन. ते नाही ऐकत, ते म्हणते का तुमचं तुम्ही पाहत बसा म्हणते, तुमचं कर्ज तुमचं लोन तुम्ही फेडा, तुम्ही पहा म्हणे, मी काय देऊ, ते अशी म्हणून राहिली होती.
लोन कायच्यासाठी घेतलं होते ना? काय काम पडलं त्याला लोनचं?
आपल्या घराचा सामना बांधला का नाही 6 महिने पहिले, त्याच्यासाठी घेतलं म्हणते बापा. आता खरं काय ना खोटं काय?
त्याच्यासाठी तर मीच पैसे दिलो ना, 1 लाख तर लागला ना. आणि मग त्यानं कायच्यासाठी घेतलं कुठं?
नाही, 2 लाख लागले ना, 2 लाख लागले.
आता तो तो म्हणे मग 1 लाख आहे बाबा म्हणे माझ्याजवळ म्हणे, 1 लाख तुम्ही द्या म्हणे, करून घेऊ म्हणे, होऊन जाते म्हणे. तर दिलो बा मी लोन काढून, कर्ज काढून घेतलं का त्यानं? कर्ज काढून 1 लाख रुपये दिला काय घराचा सामना बांधायला? मग काय गरज होती बांधण्याची? मार काय मले जबरदस्ती करे, बांधूनच घेऊ बाबा, बांधूनच घेऊ बाबा. लोन घेऊन ना घर बांधण्याची काय गरज होती मग? नाही होता पैसा तर मला माहित नाही बरं तर त्याच्यापाशी आहे नाही, तो लोन घेऊन ना घर बांधून राहिला म्हणून. मापाशी होते, मी 1 लाख दिलो.
कुठं त्याच्याजवळ नाही होते. आता ते क्रेडिट कार्ड म्हणते ते, त्याच्यापासून घेतलं म्हणते त्यानं लोन म्हणते, तर ते लोक तरच देतात म्हणते मग.
क्रेडिट नाही हो कुठे, क्रेडिट क्रेडिट कार्ड म्हणते.
हा बाप्पा, तेच काय होय तर क्रेडिट क्रेडिट मला नाही येत ते समजत, मला तर लोनही नाही समजत ना ते काय ते कर्ज काय लोन घेते ते नाही मला समजत बाप्पा. काय नाच घेवाच नाही ना, घेवाच काय ले बाप्पा, जुगू जुगू आपलं खावा होतं.
मग आता काय करतो म्हणते मग? काय म्हणे मग?
मग आता बाप्पा मीच म्हटली का म्हणलं त्या बापाला म्हणतो तर 1 लाख रुपये आहे म्हणते, तर देऊन द्या ना, असं तो तुमच्यापाशी नाही काही तर 50-60 हजार जरी दिले तर मानते म्हणते ते, 6 महिने चुपचाप राहते म्हणते मग.
माझ्याजवळ कुठचे पैसे आता? आता वावराला लागले नाही का आता दुसरं पीक निघन आता, तेव्हा पैसे घेईन आता दिवाळीमध्ये. तर दिवाळीत आता या वर्षी लवकर येऊन राहिली, मापाशी कुठं पैसे आता? हं? डवरणी, वखरणी, खात, फवारणी, मजुरी, किती पैसा लागला वावरामध्ये. आता हातामध्ये माल येईन तेव्हा पैसा येईन, तर मी कुठचे देऊ आता?
म्हणा लागून त्याला कर बापा म्हणून कुठून ना कुठून दे म्हणून. हॅलो.
हॅलो, तुम्ही लंकेश घोडमारेला ओळखता का? मी बँकेतून बोलत आहे मी.
हो हो, ओळखतो ना, ओळखतो मी. मी बहीण होय त्याची, मी सख्खी बहीण होय. काहून, काय झालं?
तो लंकेश घोडमारे तुमच्या भावानं लोन घेतलं आहे आमच्या बँकेतून, तर
लोन? हुड, काही लोन गिन नाही घेतलं मा भावानं. खोटं बोलता काही बी, लुबाडाले पाहता. ठेवा फोन, नाही बोलायचं आहे मध्ये. हो.
मी कशाला खोटं बोलणार? हा, मी कशाला खोटं बोलू? हा, फोन द्या त्यांना, लंकेश घोडमारेला फोन द्या, तुमच्या भावाला फोन द्या लवकर आताच्या आता.
तर तुम्ही त्याला फोन करा ना, तुम्ही मला कायले फोन करता तुम्ही? आता काय आम्ही काय एकत्र राहतो का? माझ्यावर राहते का तो? दूर राहते तो, दूर राहते मी, दूर राहतो मी, कशी इथून फोन देऊ? हं? चला ठेवतो मी फोन, चला. काही बी लोन घेतला आणि हे घेतलं आणि काम धंदेच नाही आहे.
दूर राहते तर मी काय करू? आम्ही काय करू? दूर राहते तर तुम्ही त्याला फोन लावा आणि तुम्ही त्याला फोन करून सांगा की पैसे देवा देवा म्हणून.
मी कायले फोन करून, मी कायले सांगू? तुम्ही तुमचं मागत बसा, तुम्ही मला मला सांगून दिलं काय? चला ठेवतो, ठेवा. काम धंदे नाही लेका चाहिए आताचे.
अमा शिवाय देते गड्या, एका बँकेचे लोक काय. ठेवून देतो फोन. फ्रॉड फोन होय हे फ्रॉड. काही त्यानं काय लोन घेतलं का ते लंक्यानं? काय लोन घेतलं? त्याला गरजच काय लोनची? हा ना, बँकेतून काही बँकेतले ऑफिशियल लोक काही असे शिवाय नाही देत बाबा. आता डायरेक्ट उभ्या शिवाय देऊन राहिला. अमाय, आता तर घडी घडीच येऊन राहिला बाबा फोन. हा दिवसभर मला परेशान करून. मी पहिले लंक्याला विचारतो तर खरंच घेतलं का रे तू ना लोन? असे असे फोन येऊन राहिले मला. वहिनी, काय करून राहिले तुम्ही? बाहेर चला ना, चहा थंड होऊन राहिला. हो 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 कांताबाई, येतो मी, येतो मी, येतो येतो. फोन आलता, फोन आलता, कोणाचा होय काय माहीत, तर बोलत होती मी. येतो ना मी, 5 मिनिटात येतो मी. मी फोन लावतो मा भावाले, बोलतो त्याच्या संग, मग येतो. काऊन काय झालं तो वहिनी? ठीक आहे ना सगळं तुमच्या भावाच्या इकडलं? हो ठीक आहे, सगळं ठीक आहे कांताबाई, पण मला असा फोन आला होता, तो म्हणते तिकडून म्हणते मी बँकेतून बोलून राहिलो म्हणते, तर तुमचा भाऊ लंकेश घोटमारे होय काय म्हणते. मी म्हणलं हो, मी बहीण आहे म्हणलं त्याची. तर लोन घेतलं म्हणते त्यानं, म्हणते फोन द्या म्हणे त्याला. शिवाय द्यायला लागला. मग मी नाही म्हणलं तर असा फोन आला बाबा मला. तेच मी म्हणतो आता लंकेशला विचारून पाहतो माझा भावाला का तू घेतलं काय खरंच लोन म्हणून. नाही नाही वहिनी, काही नाही, फ्रॉड राहते असे, हे असे फोन करते, फ्रॉड होय, फ्रॉड होय. तो ब्लॅक लिस्टमध्ये टाकून देतो नंबर, उचलू नका तो नंबराचे फोन, फ्रॉड राहते. हो मला तसंच वाटलं, माझ्या भावानं तर कधी लोन नाही घेतलं, मला तर माहीत बी नाही, तसंच असं फ्रॉडच होय तो. तरी विचारतो मी माझ्या भावाले, विचारून घ्या, आपली मनातली शंका निघून जाते, विचारून घ्या. पण फ्रॉड येते बा असे फोन. हो. हॅलो लंक्या.
बोल ना बाई, बोल शोभा, बोल.
लंक्या, मी काय म्हणून राहिली, ते कोणी लोन घेतलाय का तुला?
हो बाई, काहून?
आता मला फोन आला होता तिकून, एक कोणता तरी नवाडाच नंबर आहे. तर पहिले तर म्हणे लंक्या घोडमारेले ओळखता काय, लंकेश घोडमारेले ओळखता काय? मी म्हणलं काय झालं बाबा, म्हटलं हो ओळखतो म्हटलं, मी बहीण आहे म्हटलं त्याची, काहून काय झालं म्हटलं. तर त्याने लोन घेतला आहे म्हणे, तर फोन नाही उचलून राहिले म्हणे, फोन द्या म्हणे त्याला. मी म्हटलं मी कुठून देऊ बाबा फोन, मी तर दूर राहतो म्हटलं. तर मला वाटलं फ्रॉडच असेल बा. तर मी त्याला म्हणले हां ठीक आहे म्हटले, कामं नाही धंदे नाही फोन करता म्हटले, ठेवतो म्हटलं फोन. तर शिवाय द्यायला लागला ना डायरेक्ट, उभ्या शिवाय द्यायला लागला.
हो काय शोभा, उचलू नको फोन, ते फोन आले का उचलू नको तू.
बरं ठीक आहे बापा, मग तू तू माझा नंबर दिला का तू तिथं?
नाही नाही बाई, मी काल तुझा नंबर देऊ, मी नाही दिलो, त्यानं काढला असून कुठून बी. तर तू उचलू नको फोन, काही नको, मला त्रास देऊन राहिले ते.
असं काय, तुला फोन येऊन राहिले का? तू कुठे आता?
मी घरी आलो होता, गेलो होतो कामावर, तर कामावर गेलो तर नुसतं फोन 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 त्रास देणं सुरू केला होता त्यानं, मी घरी आलो होता.
काय त्यासाठी घेतलं होतं तू लोन? हा काय गरज होती? दोघा दोघाचे पगार येते ना तुमचे, वहिनी बी कमवते, तू बी कमवतो, तरी लोन असे फोन येऊ दिले, घेतला तर मग भरून घेता.
काय बाई शोभा, आता काय सांगू, मग 6 महिने पहिले मी घराचा सामना बांधलो ना, त्याच्यासाठी घेतलो लोन. आणि काहीतरी काहीतरी कुठं घरामध्ये पैसे देते, तिचा पैसा पुरा बँकेत सेव्हिंग करते ते, चिंकीच्या भविष्यासाठी म्हणते, एक पैसा घरामध्ये देत नाही पुरा, तर मा घर खर्च मा पैशावर चालते, देणं नाही झालं.
असं काय, चिंकीच्या भविष्यासाठी जमा करते काय? मग आता जमा झाले असं आता माग ना, माग आणि भरून दिलो ना. हं? काय फोन येऊ देतो, भरून दिलो ना, मग करत राहायचं म्हणा जमा.
म्हटलं तिले शोभा, म्हटलो नाही म्हणते ते, म्हणते तुमचं तो कर्ज तुम्ही फेडा म्हणते, तुमचं तुम्ही पहा म्हणते, अशी म्हणून राहिली ते.
असं काय, असं राहते का लंक्या दादा, असं राहते का? हा, आता घर बांधलं तर घराचा सामना बांधला तर घर कोणासाठी बांधलं? तुझ्याच वेळ का तूच राहते, ते नाही राहत का घरामध्ये? हा.
काय करू बाई आता शोभा, काय सांगू? हा आता पाहतो बाबाले म्हणून पाहतो जरासा काय म्हणते बाबा आता.
हो पाय पाय बाबाले म्हणून पाय, भरून टाक बाबा, असे फोन नाही बरे.
तू नको टेन्शन घेऊ शोभा बाई, तू नको टेन्शन घेऊ आणि फोन आले तर तू उचलू नको. हं?
बरं बा ठीक आहे, पाय कर काय करतो कसं बरोबर करजो. मापाशी राहिलं असतं तर मी दिली असती बाबा, मापाशी कुठचे पैसे मापाशी नाही आहे.
नाही नाही बाई शोभा, मला नाही पाहिजे ते पैसे, मी बरोबर करतो, मी फिरतो बरोबर, सांभाळतो मी, तू नको टेन्शन घेऊ.
बरं ठीक आहे.
बरं ठीक आहे, मी जातो आता वावरामध्ये, येतो जरासं पाखरं बिकरं बसते ज्वारीवर बाजऱ्यावर पाखरं बसते, हाकल उकल करावं लागते पाखरं, तर येतो मी जेवायला येतो मग.
हो जा बा, जा बापा, ये जा जेवाले.
हे पहा तुम्ही जास्त मला परेशान कराल ना, सांगतो मी, मी सुसाईड करान, तुमच्या नावावर कंप्लेंट टाकन मी, आताच सांगतो मी. हो, म्हटलं तुम्हाला एक वेळा 6 महिन्याची मुदत द्या, 6 महिन्याची मुदत द्या, मी चुकता करतो चुकवतो, तरच देणं सुरूच आहे, तरच देणं सुरूच आहे. आता मी सुसाईड करान ना तुमच्या नावावर कंप्लेंट टाका सगळ्याची, आताच सांगतो मी. ठेवतो फोन, आता फोन करून मला परेशान करू नका. मी मेन हेड ऑफिसमध्ये फोन केलो आहे, तिथं मी बोललो आहे, तर तुम्ही मला फोन करून परेशान करू नका, एक तर परेशानी आहे जीवामागं. काय लंक्या काय वय, हा काय सुसाईड करून म्हणतो, हा काहून जास्त शेपारला काय, हा लोन घेतला काय ले, सांगितलं नाही काही नाही म्हणत होता, जवळचे पैसे होय घराले लावलो, काही घर बांधणं जरुरी होतं काय? तो सामना बांधणं नाही बांधलो असतो, 12 महिन्यावर बांधलो असतो बाबा. हो त्याले धमकी द्यावा लागते तशी, काही मी काय एवढा काय राहू का मी सुसाईड करून, धमकी दिलो मी तशी त्याले, फोन करून तरच देऊन राहिले. मी ऑफिसमध्ये गेलो होतो, तिथं फोनावर फोन फोनावर फोन, पुरा स्टाफ डिस्टर्ब होऊन राहिला होता. आणि मला फोन स्विच ऑफ करता येत नाही, कारण मग पार्टीचे बी फोन येते, क्लायंटचे फोन येते, तर मी घरी चालला आलो. काय धमकी द्यावा लागते म्हणतो, धमकी देता देता खरंच करशील हा 1-1.5 लाखासाठी, असे असे लोक असे करतात मग, हा लोन घेऊन घेता, कर्ज घेऊन घेता, फेडणं होत नाही तर मग म्हणता सुसाईड करतो, मग धमकी देता, धमकी देता देता खरंच करता, कायलेच लोन घेता मग कायलेच उचलता मग कायलेच घेतला तू ना. झाली गलती बाबा त्या वेळीनं, त्या टायमाला झाली गलती माना, मला काय माहित होतं घरामध्ये एवढा खर्च लागन म्हणून. त्या गायत्री तर काही करत नाही, मला जगताले करणं आहे ना, मी म्हणलं फेडून देईन, नाही झालं फेडणं. अशा लोनाच्या आणि कर्जाच्या मागं नाही लागावं बेटा लंकेश, आपण घरात चटणी भाकर खावा जोपर्यंत आपलं चालते गाडं चालू देवा, मेहनत करा, पण लोन आणि कर्ज नाही देवा बेटा कधी. लोना कर्जानं माणूस लय दबून जाते, समजलं काय? लय दबून जाते माणूस, हतबल होऊन जाते पुरा. पैसा नाही राहिला तर चालते, कुपाच्या घरात राहा, तक्ते बांधून राहा, पण लोन नको घ्या, कर्ज नको घ्या. कुठून घेतला होता लोन? क्रेडिट कार्डमधून घेतलं होतं. हां, त्या क्रेडिट कार्डच्या मागं तर बिलकुलच नाही लागायचं. हा एक वेळा पर्सनल लोन बँकेतून प्रोफेशनल घेणं परवडते, ते लोक जास्त त्रास देत नाही. हा आपण हे क्रेडिट कार्डच्या मागं तर बिलकुल नाही लागावं, कोण कधीच नाही लागलं पाहिजे.
मेहनत करा, जेवढी मेहनत होते तेवढी मेहनत करा. मेहनत करणारा माणूस कधी बी आबाद आहे आणि जो मेहनत नाही करन, लोनाच्या भरोश्यावर खातो म्हणून, तो बरबाद आहे. लोन कधी पुरले का जिंदगीले? लोनाईनं घर होते का आपले? आपल्याकडून भरणं होते, हा भरणं आवक आहे आपली, एवढी आवक आहे तेव्हा घेणं परवडते. आवक नाही, दमडी जीन घेता लाखो लाखो रुपये लोन, हं? मग असे परेशान करते, मग म्हणता सुसाईड करतो. आणि काही काही लोक खरंच सुसाईड करते त्या लोनाच्या चक्करमध्ये. नाही घ्यावा लोन पुन्हा. हं? आपल्या इमानदारीनं काम करा, इमानदारीनं खावा दोन वेळचं आणि बस, दोन जोडी कपडे, बस झालं. जीवनात दुसरं काय पाहिजे बेटा? समजलं ना बाबा मला आता समजलं. मला लय हैराण लय परेशान करून राहिले ते लोक. आता समजलं. तिकडे शोभालाही फोन आले, तिलाही परेशान करून राहिले होते. तिला सांगलो मी उचलू नको म्हणून. आता नाही घेणार, आता जिंदगीत कधी लोन नाही घेईन मी, कधी नाही. जेवढं कमावतो तेवढंच खातो. लागून तुम्ही ओव्हर टाईम करन, दुसरी नोकरी अजून करन, नाईटची करन, मेहनत करन, पण लोन नाही घेणार.